त्याच्यामुळे जर्मनीमध्ये स्वस्तिक काढायला बॅन आहे.
पब्लिकली गोळी मारण्यात येते, लोक मागे बघत आहेत.
त्यांचं टक्कल करण्यात आलं.
बऱ्याचशा लोकांना मारून जे आहे तसं एका गड्ड्यात खणण्यात आलं.
त्यावेळेस त्यांच्या टोप्या बघा <laughs> किती वेगळ्या आहेत. तर आम्ही ज्या ठिकाणी पोहोचलो आहे त्याचं नाव आहे टोपोग्राफी ऑफ टेरर. त्या ठिकाणी तुम्ही बघाल तर ही बर्लिन वॉल आहे, ही जी दिसते ती ती बर्लिन वॉल आहे. त्याच्या खाली ॲक्च्युली त्यांनी एक्झिबिशन लावलेलं आहे, इन्फॉर्मेशन सगळं सेंटर आहे आणि आतमध्ये सुद्धा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही तिथला ऑडिओ ऐकत ऐकत तिथली इन्फॉर्मेशन घेऊ शकता. समोर जर तुम्ही बघाल तर इथे एक छोटंसं सोवेनियर शॉप आणि क करी शॉप पण आहे, सॉसेजेस वगैरे मिळतात. पण ही कंपनी आहे वेल्स म्हणून, त्यांनी तसं बघा अर्थचं हे ठेवून तिथे ॲडव्हर्टाइजमेंट करायचं काम केलं आहे. तर अगेन इथे कुठलीही एंट्री फी नाही आहे, तुम्हाला फ्री ऑफ चार्ज तुम्ही आतमध्ये जाऊन सगळ्या गोष्टींचं नॉलेज घेऊ शकता. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. ॲक्च्युली दिवसा पण येऊ शकलो असतो, पण आता इथे इथपर्यंत आमच्या आम्हाला रात्र झाली. चला आपण जाऊया आता आतमध्ये. तर हे पूर्ण म्युझियम फिरायसाठी एक तास इनफ आहे, तर एक तासाचा वेळ घेऊन तुम्ही इथे येऊ शकता.
तर ॲक्च्युली तुम्हाला हेडसेट वगैरे इथनं मिळत नाही, पण बेसिकली आता सिम्पली इंटरनेटचा यूज करून ऑनलाईन गोष्ट आहे. एक क्यू आर कोड आहे, तो तुम्हाला तिथे स्कॅन करायचा आहे. त्यानंतर वेबसाईटवर त्यांच्या सगळ्या गोष्टी ओपन होऊन जातील आणि वन बाय वन तुम्हाला पूर्ण रूट पण दिला आहे की तुम्हाला कसं जायचं आहे. आणि जिथे हे फोटोज दिले आहे बेसिकली तिथे तुम्हाला असं एक ऑरेंज डॉट दिसेल आणि जेव्हा पण तुम्ही त्या पिक्चरजवळ गेले ऑरेंज डॉटजवळ, तिथे तुम्ही प्ले करा आणि त्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला मिळू शकते. तर तुम्ही आपल्या फोनद्वारे सगळी माहिती तुम्ही ऐकू शकता.
तर आता आपण ज्या ठिकाणी आहे ज्याचं नाव आहे टोपोग्राफी ऑफ टेरर्स, म्हणजे या ठिकाणी हा जो लाल डॉट दिसतोय तुम्हाला इथनं, तर हा एरिया बघा किती मोठा आहे. तर हे अगोदर नाझी गव्हर्नमेंटचं क्वार्टर होतं एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर लोकं असे हातवरती करून आहे आणि बंदूक इथे एका पोलीसवाल्या पोलिसांनी बंदूक हातात घेतली आहे, त्यांना पॉईंट केलेला आहे. तर जे लोक या नाझी गव्हर्नमेंटला अपोज करत होते, जे नाही म्हणत होते या सगळ्या गोष्टींना त्या पार्टीमध्ये किंवा त्यांच्या सगळ्या गोष्टींना ऐकण्याला ऐक ऐकायला, तर त्या लोकांना ॲक्च्युली लोकं अरेस्ट करत होते. आणि तुम्हाला मी का म्हणते नेहमी की इथे स्वस्तिक बॅन आहे, तुम्ही बघू शकता याचा नाझीचा हा फ्लॅग होता, त्याच्यामुळे जर्मनीमध्ये स्वस्तिक काढायला बॅन आहे. आणि इथे हे जे पिक्चर्स बघत आहात याच्यावरून कळतं की त्या लोकांना किती ह्युमिलिएट केलं गेलं जे लोकं यांच्या अपोजमध्ये होते, नाझी गव्हर्नमेंटच्या अपोजमध्ये होते. इथे तुम्ही बघाल तर त्यांनी ज्या ऑथर्सनी काही बुक्स लिहिले होते त्यांच्या अपोजमध्ये त्यांचे बुक्स जाळण्यात आले आणि इव्हन तो त्यांना बैलावर बसून त्यांची धिंड काढण्यात आली. म्हणजे त्यांना किती ह्युमिलिएट केलं होतं त्यावेळेस. आणि जेव्हा ना नाझी गव्हर्नमेंटची पार्टी जिंकून आली ना, अगोदरच्या पार्टीचे जे स्लोगन्स होते ते जबरदस्ती त्यांनी बघा पोलिसांना उभं करून ते स्लोगन्स मिटवण्यात आले. आणि हे सगळे पिक्चर्स बघितल्यानंतर कळ कळतं, ॲक्च्युअल व्हिज्युअलायझेशन होतं की त्यांना कशा प्रकारे ट्रीट केलं गेलं असेल. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणते की आमच्याकडे आम्ही स्वस्तिक नाही काढत, जेव्हा पूजा वगैरे होतं, गुढीपाडवा वगैरे साजरी करतो, तर बाहेर आम्ही लोटीवर जे स्वस्तिक काढतो ना, तर ते आम्ही स्वस्तिक काढायचं काढायचं टाळतो. कारण हे बघू शकता तुम्ही त्यांचा फ्लॅग ॲक्च्युली स्वस्तिकचा आहे आणि हे तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती पण असेल. आणि एक एक नवीन नवीन गोष्ट जाणून घेऊन परत हे वाटतं की अजून काय काय नाही झालं लोकांसोबत. तर काय झालं, फ्रेंच प्रिझनर ऑफ वॉरसोबत दोन बायकांचं रिलेशनशिप होतं आणि त्यामध्ये त्या बाय दोन्ही बायकांना सगळ्या लोकांसमोर भर चौकामध्ये असं बसून त्यांचं डोकं, त्यांचे केस काढण्यात आले, त्यांना टक त्यांचं टक्कल करण्यात आलं आणि सगळ्या लोकांसमोर त्यांची धिंड काढण्यात आली. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी स्वस्तिकाचं स्व- स्वस्तिकबद्दल तुम्हाला सांगितलं की इथे जर्मनीने तो सिम्बॉल जो आहे, ते साईन आहे, ते बॅन केलेलं आहे आणि इवन दो त्याला या ठिकाणी सुद्धा स्वस्तिकच म्हणतात. तुम्ही ते बघाल, ते लिहिलेलं आहे स्वस्तिकाज. त्यावेळेस त्यांच्या टोप्या बघा <laughs> किती वेगळ्या आहेत.
तर ॲक्च्युली या ठिकाणी ना स्क्रीन्स लावलेले आहे आणि तुम्ही स्टार्ट करू शकता बेसिकली आणि इथं स्टार्ट करू शकता. आणि ही ॲक्च्युली एकोणीसशे चौतीसमधली एकोणीसशे चौतीसमधली न्यूनबर्गची जी नाझी पार्टी होती, एस एस परेड आहे ती. आणि हे कानाला लावून तुम्ही तेव्हाच ओरिजिनल म्युझिक पण ऐकू शकता
आणि इतकंच नाही, या ठिकाणी डिस्प्ले सुद्धा आहे आणि सेम तुम्ही इन्फॉर्मेशन जी आहे ती ऐकू शकता.
अशा प्रकारे.
हम्म.
आणि हे बघा, त्या काळात जेव्हा कोणाला पकडलं जायचं पोलीसवाल्यांकडनं तर अशा प्रकारचे त्यांचे फोटोज काढले जायचे आणि एक कैदी नंबर जसा असतो तसा कैदी नंबर पण दिला जायचा इथे. आणि हे असं मागनं काडी लावून का फोटो काढायचे I am not sure. तुम्ही इथे पण बघू शकता, हे दोघं जण आहेत, एक जण आहे हा जो आहे. आणि हे ॲक्च्युली एकोणीसशे बेचाळीसचा दहा फेब्रुवारी एकोणीसशे बेचाळीसचा सिक्रेट स्टेट पोलीसवाल्यांनी काढलेले फोटोज आहेत. आणि इथे पण हा दुसरा व्यक्ती आहे, त्यांना पण पोलीसवाल्यांनी पकडलं होतं. तर हे ॲक्च्युली या एरियामध्ये एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे चौवेचाळीस सोव्हिएत युनियनच्या लोकांसोबत जे झालं त्याची हिस्ट्री दाखवण्यात आली. तुम्ही इथे बघू शकता, बऱ्याचशा लोकांना मारून जे आहे तसं एका गड्ड्यात खणण्यात आलं. आणि हा पोलीसवाला आहे, ॲक्च्युली आता पार्टीचा आहे की पोलीसवाला आहे ते बऱ्याचशा ठिकाणी क्लिअर नाही आहे फोटोजवरनं, त्यांनी लिहून ठेवलं आहे. पण कोणीतरी यांच्याचपैकी नाझी गव्हर्नमेंटच्याच रिलेटेड कोणीतरी आहे, जो रशियन लोक जे होते त्या काळातले सोव्हिएत युनियनमध्ये त्यांना मारण्याचा प्रयत्न, त्यांना मारलं आहे, त्यांना असं पकडण्यात यायचं. त्यानंतर इथे पण काही लोक आहेत बेसिकली सोव्हिएत युनियनवाले, तर त्यांनी स्वतःचा आता जीव घेतला आहे. त्यानंतर इथे पण बघा तुम्ही, इथे पण त्यांना इथे पण त्यांना एकत्र असं बसवून पब्लिकली गोळी मारण्यात येते. त्या लोक मागे बघत आहेत आणि हा लिटरली हसतो आहे खरंच. आणि हे जे लोक आहेत आता हे स्वतःहून यांनी आत्महत्या केली आहे की यांना मारण्यात आलं आहे ते क्लिअर नाही आहे. त्यानंतर जे सोव्हिएत युनियनच्या ज्या लेडीज होत्या, ज्या बेसिकली आताच्या रशियातल्या ज्या लेडीज होत्या, तर ह्या ज्या सोव्हिएत युनियनमधल्या ज्या लेडीज होत्या त्यांना पण इकडचे जे लोक आहे हे पकडायचे आणि त्यांना असं अरेस्ट करायचे. आणि इथे ना त्यांनी एरिया वाईज दिला आहे, जसं इथे सोव्हिएत युनियनची पूर्ण हिस्ट्री आहे. त्यानंतर तुम्ही इकडच्या साईडला बघाल तर हे चेक रिपब्लिक आणि स्लोवाकियाचा जो एरिया आहे त्याचा आहे, त्याचे फोटोग्राफ्स आहे. त्यानंतर हे नॉर्वे रिजनमधली जी काही हिस्ट्री आहे ती आहे, हे डेन्मार्क आहे. त्यानंतर इकडे जर तुम्ही बघाल तर ग्रीस आणि हंगरीची सुद्धा हिस्ट्री इथे दाखवण्यात आलेली आहे.
आणि या साईडला ॲक्च्युली पोलंडची आहे. त्यानंतर हा पूर्ण पोस्ट वॉर सीझन आहे. तर बेसिकली जेव्हा वॉर संपलं, जर्मनी हारलं आणि बेसिकली नाझी गव्हर्नमेंटचा आणि यांच्या जे एस एस पार्टी वगैरे होती, एस ए आणि एस एस पार्टी, त्याचा खात्मा झाला. त्याच्यानंतरचं हे तर तुम्ही इथं बघू शकता, लोकं जेव्हा ते कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये ज्या लोकांना मारण्यात आलं होतं, मग त्यांचेच लोकं वॉर झाल्यानंतर त्यांना गाड त्यांना गाडत होते.
हम्म, इथे पण आहे बर्फ बर्फातले.
त्यानंतर बर्फाच्या खाली अशा बॉडीज सापडल्या. आणि त्यानंतर सोबतच जेव्हा जे एस एस पार्टीचे जे नाझी गव्हर्नमेंटवाले लोकं होते त्यांची जेव्हा डेथ झाली, त्यांना जे त्यामध्ये जे लोकं मारल्या गेले, तर एक यू एसचे ऑफिसर होते, त्यांनी येऊन इथे बघितलं, त्यांना त्यांना गाडायच्या आधी त्यांचा एक पाहणी केली. त्यानंतर हे बघा तुम्ही, हे ट्रॅक्टरमध्ये लोकांच्या बॉडीज नेण्यात आल्या. त्याच्यामध्ये काही फोटोज जे आहेत ते सोल्जर्सचे पण आहे जे वॉरमध्ये मारल्या गेले किंवा मोस्ट ऑफ the time जे लोकांचे आहेत. त्यानंतर हे सगळे हॅपी लोकं आहेत. आणि एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जेव्हा यू एस आर्मीने त्यांना फ्री केलं, त्याच्यानंतर जे लोकं खुश झाले पूर्ण कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमधले, त्याचा हा फोटो आहे. आणि हे लोकं काही सरेंडर करताना, त्यानंतर हे जी एस एस पार्टी होती, त्यानंतर हे जे नाझी गव्हर्नमेंटची जी आर्म फोर्सेस होते त्यांचे जे टँक्स वगैरे होते ते इथे पडलेले आहेत, तिथे ट्रक्स आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्याचे बेसिकली हे सगळे रिमेन्स आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इथे जर बघाल तर बेसिकली जो त्यानंतर इथे हा हेनरिच हिमलर्सचा फोटो आहे, त्यांनी जेव्हा सुसाईड केलं तर त्याच्या बॉडीचा पण इथे फोटो आहे आणि तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर इकडे एक ॲक्च्युली स्पेशल एक्झिबिशन पण लागणार आहे जे आहे वीस मार्चपासनं एक सप्टेंबरपर्यंत. आणि तुम्ही इथे बघू शकता हे आहे. तर आता सध्या इकडे काम वगैरे चालू आहे, तर हा पूर्ण एरिया जो आहे तो बंद आहे. तर इथे आणखीन काही फोटोज आणि हिस्ट्री दाखवण्यात आली आहे बर्लिन सिटीची एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे पंचेचाळीसच्या काळातली. आणि जर तुम्ही ह्या फोटोजच्या मागे बघाल, मी तुम्हाला झूम करून दाखवतो, ह्या फोटोजच्या मागे जर तुम्ही बघाल तर जे हे भिंत वगैरे दिसतंय ना तुम्हाला, आणि ही तीच बिल्डिंग आहे जेव्हा जे नाझी पार्टीचं जे ऑर्गनायझेशन सेंटर होतं त्याची जी ऑफिसची भिंत होती त्याच भिंती आणि तेच बेसमेंट इथे ठेवण्यात आलं आहे. आणि जेव्हा आम्ही या बिल्डिंगच्या आतमध्ये आम्ही थोडंसं वाचत होतो तेव्हा आम्हाला असं कळालं की ही जी टोपोग्राफी ऑफ टेररची जी बिल्डिंग बनवली आहे या म्युझियमची बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगच्या खाली जो पाया आहे तो तोच पाया आहे जो ऑर्गनायझेशन सेंटरच्या बिल्डिंगचा पाया होता.
तर ॲक्च्युली पंधरा मिनटं बाकी आहे अजून बरं, पण त्यांनी अर्धा तासा अगोदरच तिकडनं एंट्रन्स बंद करून जिकडून आम्ही आलो होतो आणि हे पण बंद केलेलं आहे. बट ही इथे इथे पण तीच हिस्ट्री आहे जी आतमध्ये दाखवलेली आहे. तर तर आता आपण इकडनं एक्झिट करूया.
तर ही सगळी माहिती बघितल्यावर, ते फोटोज, ते व्हिडिओज बघितल्यावर हे सर्व काही ना खूप डिस्टर्बिंग होतं आणि अगदी इझिली म्हणजे सगळ्या गोष्टी पचण्यासारख्या नव्हत्या की बघून किती गोष्टी झाल्या आहेत जगामध्ये. आणि फक्त असं नाही की जर्मनीवरच झालं, भारतातही किती प्रमाणात किती वर्ष हे सगळे अत्याचार झाले आहेत, किती प्रमाणात झाले आहेत, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने झाले आहेत. ते आपल्या भारताच्या स्वातंत्र्याच्या आधीचं असू द्या, स्वातंत्र्य झाल्यानंतर देखील जे काही काश्मीरमध्ये वगैरे झालं, हे खूप साऱ्या गोष्टी आहेत. पण भारतामध्ये त्या सगळ्या गोष्टी जपून नाही ठेवल्या, त्यांच्याकडे लक्ष नाही देण्यात आलं. पण मात्र जर्मनीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी जपून ठेवण्यात आल्या आणि आणि पुढल्या येणाऱ्या सगळ्या पिढ्यांना आणि फ्युचर जनरेशन्सला याबद्दल माहिती असावी आणि त्यातनं त्यांनी शिकावं यासाठी ह्या सगळ्या गोष्टींनी यांनी खूप चांगल्या पद्धतीने संग्रहित करून ठेवलेल्या आहेत. आणि भारतामध्येही या होणं खूप गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि हे सर्व झाल्यावर ॲक्च्युली आम्ही व्हिडिओचा एंड घेण्याच्या मनस्थितीत नव्हतो त्यामुळे, आणि रुपल पण थोडीशी अपसेट झाली होती. त्यामुळे नंतर आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलो, इंडियन रेस्टॉरंटमध्ये. तिथं थोडंसं खायचं प्यायचं घेतलं, आम्ही आमचं जेवण केलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तर I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. I know ही थोडीशी डिस्टर्बिंग आहे, पण आम्ही जी काही माहिती देण्याचा प्रयत्न केला ती तुम्हाला आवडली असेल. तर चला मग, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया बर्लिनबद्दल आणखीन काहीतरी नवीन. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.